सुरेशभाऊ खाडेंसाठी मिरज सुधार समितीची प्रचारात आघाडी घरोघरी जाऊन महायुती उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांना मतदान करण्याचं आवाहन मिरज विधानसभा निवडणुकीत भाजप उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारासाठी मिरज सुधार समितीचे कार्यकर्त्यांनी आघाडी घेतली आहे मंगळवारी शहरातील प्रभाग क्रमांक मधील ग माळीगल्ली पाजा वसाहत वेस दर्गा रोड परिसर आदी भागात जाऊन घरटू घर प्रचार केला आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जिल्ह्यात सर्वत्र गोंधळ घातला आहे मिरज शहरातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी भाजप उमेदवार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्या असं आवाहन मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी यांनी केलं आहे आणि यावेळी अस्तिफ निपानेकर अध्यक्ष समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते श्रीकांत महाजन अभिजित दाणेकर वसीम सय्यद संतोष जेडगे सलीम खतीफ जावेद शरीफ मसलत सुबहान सौदागर भारत कुंजिरे महादेव दबडे सुकुम संकेश्वरी आदी सदस्यांसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते मिरज मतदारसंघामध्ये या पद्धतीने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे महाविकास आघाडीनं दलित राज्यसंच चेष्टाच केली आहे या पद्धतीनं अनेक जे कार्यकर्ते आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून ते काँग्रेसचे महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते स्टेज एका एकाकडे आणि मतदार दुसरीकडे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी प्रचार एकाकडे अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे आणि धर्मनिरपेक्ष विचाराच्या मतदारांचे या महाविकास आघाडीच्या नेत्यावरील आणि त्यांच्या उमेदवारांनी विश्वासपूर्ण ओढालेला आहे त्यामुळे सर्वसामान्य जे नागरिक असतील मिरज शहरातील जे नागरिक असतील ते नागरिक उत्स्फूर्तपणे भाजपचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारात सक्रिय झालेले आहेत आज आम्ही मिरज स्वार समितीच्या सुद्धा या प्रचारात सक्रिय झालेलो आहोत मिरज शहरातील अनेक भागामध्ये आम्ही नागरिकांना भेटल्या मिरज शहरातील ज्या प्रश्न असतील त्या प्रश्न सोडवण्यासाठी ज्या प्रलंबित प्रश्ना त्या सोडवण्यासाठी माननीय भाजपचे उमेदवार माननीय डॉक्टर सुरेशबाब खाडे यांना प्रचंड बहुमत जोडून द्या अशी विनंती केली नागरिकांच्या अडचणी ना ना आम्ही जाणून घेतल्या निश्चितच या निवडणुकीच्या नंतर नागरिकां ज्या ज्या अडचण असतील त्या अडचणी मिरज समितीच्या वतीनं आम्ही माननीय डॉक्टर सुरेशबाब खाडे यांच्यासमोर मांडून त्या प्रश्नाची सोडवणी करायचा आमचा प्रयत्न असणार आहे बिरो रिपोर्ट एस एन मराठी मिरज